नमस्कार, माझे नाव ऐश्वर्या अरविंद धुरी. माझा विषय आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, भारतरत्न ते विश्वरत्न. भारतरत्न ते विश्वरत्न. शिक्षणाची अखटती पेटती मशाल हाती, शिक्षणाची पेटती पेटती मशाल हाती, शिका शिका संघटित व्हा, संघर्ष करा. शिका, संघटित व्हा, संघर्ष करा. राज्यघटनेचा खरा शिल्पकार महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना माझा मानाचा मुजरा, यांना माझा मानाचा मुजरा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा भारत सरकारने आजच्या दिवशी भारतरत्न पुरस्कार जाहीर केला होता. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाणानंतर 33 वर्षांनी मरणोत्तर भारतरत्न पुरस्कार त्यांना जाहीर करण्यात आला होता. तो दिवस 31 मार्च 1990 साली होता. बाबासाहेब आंबेडकर यांनी आयुष्यभर सामाजिक समतेसाठी केलेल्या संघर्षाची दखल त्यांच्या कार्याला अभिवादन करण्यासाठी भारतरत्न देण्यात आला होता. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या मृत्यूनंतर 33 वर्षांनी भारतरत्न पुरस्कार योजीला सन्मानित करण्यात आला होता. तत्कालीन पंतप्रधान VP Singh यांच्या सरकारने हा पुरस्कार 31 मार्च 1990 रोजी घोषित करण्यात आला होता. 14 एप्रिल 1990 रोजी भारताचे तत्कालीन राष्ट्रपती आर. व्यंकटरमन यांच्या हस्ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना त्यांच्या पत्नी सविता आंबेडकर यांना भारतरत्न पुरस्कार स्वीकारला जात होता. भारतीय स्वातंत्र्याच्या लढ्यात त्यांना यश ध्येयप्राप्ती चिन्ह दिसत असताना भारतीय संविधानावर त्यांनी भारताची राज्यघटना निर्माण करण्याची जबाबदारी घेतली होती. संविधान समितीने त्यांच्यासाठी मसुदा समिती स्थापन करण्याची योजली होती. हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याकडे दिली होती. अखेर भारताचे भारतीय संविधान तयार करण्यासाठी त्यांनी प्रचंड कष्ट घेतले होते. अखेर 26 नोव्हेंबर 1949 संविधान समितीने राज्यघटना ही मंजुरी केली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी भारतातील दलित समाजातील नागरिकांच्या मानवी हक्कासाठी त्यांना प्रवेशासाठी आंदोलन निश्चित केले होते. त्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना त्यांच्या संसदेच्या शेड्यूल हॉलमध्ये त्यांच्या प्रोडक्टचे नागरी पुरस्कार म्हणून अनावरण करण्यात आले होते. डॉक्टर बाबासाहेब यांना वाचनाची अत्यंत प्रचंड आवड होती. त्यांना त्यांच्या वेगवेगळ्या कार्यासाठी भारतरत्न येथे प्रस्थापित मर्यादित करण्यात आला होता. त्यांच्या एका यशस्वी क्रांतिकारक जगातील सर्वात मोठ्या संसदीय लोकशाहीचा वक्ता म्हणून त्यांना एक सामाजिक आंबेडकर हा त्यांचा विषय होता. आंबेडकर यांनी त्यांच्या शिक्षणासाठी 12 तास हा अभ्यास करण्याचे योजिले होते. त्यांच्या विविध उपक्रमामध्ये त्यांचे डिजिटल बॅनर, विविध वस्तू, वृत्तपत्रे, लिखाण करणे या त्यांचा आवडता बाबा डॉक्टर बाबासाहेब यांचा आवडता उल्लेख होता. समुदायाने व्यक्तिमत्व त्यांनी प्रबोध केले होते. त्यांच्यामध्ये जातीय झुंजार, विविध धार्मिक लोकशाही प्रवृत्ती 2500 वर्षानंतर बुद्धीचा त्यांनी बौद्धिक विकासावर पुनरुक्ती करणारा प्रचारक, एक समाज जहाजावर अभ्यासावर जागतिक विद्याजन सपनारी विश्वव्यापी कार्यनीती त्यांनी प्राप्त केली होती. जातीभेद, महिलांवरील अन्याय विरुद्ध डॉक्टर बाबासाहेबांनी आवाज उठवला होता. त्यांच्या अनेक डॉक्टर बाबासाहेब यांच्या आयुष्यात अनेक अनेक समस्यांची विविध धोरणे व्यवस्थित त्यांनी उपयोजित केली होती. त्यांच्या डॉक्टर बाबासाहेब यांचा सिंहावलोकनाचा प्रेरणादायी असा वाटा होता. आंबेडकरांऐवजी वेगवेगळ्या विश्वरत्न समुदायाने त्याला व्यवस्थित सामूहिकमध्ये प्रस्तावित केले होते. भारतरत्न देण्यासाठी त्यांनी शिक्षक या पुस्तकाच्या वेगवेगळ्या पुस्तकातून त्यांना वेगवेगळ्या वाचनाची गोडी निर्माण करण्यासाठी त्यांनी वेगवेगळ्या लोकांसाठी प्रवृत्त केले होते. डॉक्टर बाबासाहेब यांना भारताचे नेते म्हणून मोठ्या न्यायाचा संदेश म्हणून विश्वरत्न हा पुरस्कार त्यांना वेगवेगळ्या प्रयोजनामध्ये व्यवस्थाप्रती यांच्या पुरतेच मर्यादित न ठेवता विश्वरत्न यांना समर्पक केले होते. 4 मे 1955, 4 मे 1955 साली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी सोसायटी बँक ऑफ इंडियाने विश्वस्तरीय यांचे कार्य त्यांनी स्थापन केले होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या महामानवाला.